नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. तिथीप्रमाणे 351वा शिवराज्याभिषेक सोहळा, तर हजारो शिवभक्त किल्ले रायगडावरती. मुख्यमंत्र्यांसह अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित. खेडमधील भोस्ते जगबुडी पूल धोकादायक, दुरुस्तीचा प्रस्ताव अजूनही लाल फितीत. पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच, वाहन चालकांसह पादचाऱ्यांचा जीव टांगणीवर. कोकण रेल्वे आपल्या रेल्वे सेवा सुरक्षितता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी सुसज्ज. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर संतोष कुमार झा यांची माहिती. आणि चिपळूणमध्ये जीवाशी खेळणाऱ्या बेकरी चालकाचा झाला पर्दाफाश. केक ऑफ the day मधला प्रकार उघडकीस. केक ऑफ the day प्रोडक्टची विक्री बंद करण्याची मागणी. पाहूया सविस्तर वृत्त. किल्ले रायगड येथे श्री शिवराज्याभिषेक सोहळा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीप्रमाणे दिनांक 19 व 20 जून रोजी किल्ले रायगडावरती संपन्न झाला आहे. शिवराज्याभिषेकाचं हे 351 वर्ष असून समितीद्वारे हा सोहळा उत्साहाने होत आहे. या श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती, दुर्गराज रायगड, कोकणकडा मित्रमंडळ व रायगड जिल्हा परिषद, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे तसेच अनेक आमदार यावेळेला उपस्थित होते. तसेच रात्र 8 वाजल्यापासून राजदरबार येथे सांस्कृतिक कार्यक्रमात विविध पोवाडे, व्याख्याने, ऐतिहासिक गाणी व पारंपरिक गोंधळ, सकाळी होळीच्या माळावरती कवायती असे कार्यक्रम किल्ले रायगडावरती या निमित्ताने झाले. गेले 2 दिवसांपासून सायंकाळी पडणारा पाऊस आणि दाट धुके अशा आल्हाददायी वातावरणात किल्ले रायगडावरती आज तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी संघटना, पर्यटक भगवे झेंडे घेऊन मोठ्या उत्साहाने हजर झाले होते.
सुखासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी राज्य केलं नाही. रयतेची मनापासून काळजी घेणारा महान राजा हा आपल्याला छत्रपतींच्या रूपाने लाभला. त्या राजाचं आपण सर्वजण वारसदार आहोत, याचा आपल्याला रास्त अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज भोगवादी राजे नव्हते, ते खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य होते, शेतकऱ्यांच्या कैवारी होते, कलावंतांचे आश्रयदाते होते. त्यांनी लोककल्याणकारी राज्याची संकल्पना मांडली. महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे माझ्या शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी, रयतेच्या कल्याणासाठी होतं. स्वराज्यातल्या रयतेचं नुकसान होईल, त्यांच्या हिताला बाधा पोचेल असा कुठलाही आता काही निर्णय शिवरायांनी कधी घेतला नाही.
त्याचबरोबर शिवाजी महाराजांची जयंती राज्याभिषेक सोहळा जेवढ्या वेळा आपण करू तेवढं कमीच आहे. एवढं राजांचं कर्तृत्व होतं, एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहित आहे. मला वाटतं अगोदर पण एक झालं ना, भरसेट किती तारखेला झाले? 6 तारखेला एक कार्यक्रम झाला. तारखेनुसार आणि आपला हा तिथीनुसार तुम्हाला मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल, अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता.
खेडमधील भोस्ते जगबुडी पुलावरून सतत सुरू असलेल्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे पूल सध्या धोकादायक झालाय. दुरुस्तीचा प्रस्ताव अजूनही लाल फितीत अडकल्यामुळे वाहनचालकांसह पादचाऱ्यांचा जीव सध्या टांगणीवर आहे. पूल दुरुस्तीची प्रशासनानं दिलेली आश्वासनं हवेतच सध्या विरलेली आहेत. त्यामुळे दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन जागे होणार का असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. भोस्ते जगबुडी पुलावरून पादचाऱ्यांकडून वाहनांची सतत वर्दळ सुरू असते. वेळेच्या बचतीसाठी सर्वच वाहनांना भोस्ते पूल वाहतुकीसाठी सोयीस्कर ठरतो. रेल्वे स्थानकात ये जा करण्यासाठी वाहनचालक याच पुलाचा वापर करतात. भोस्ते, अलसुरे, कोंडिवली, निळीक आदी भागातील ग्रामस्थ दैनंदिन कामासाठी शहरात येण्याकरता याच पुलाचा वापर करत असतात. ग्रामीण भागातून शहरात येण्याकरता याच धोकादायक पुलाचा वापर केला जातोय. खेड शहरापासूनच लगत असलेल्या धोकादायक स्थितीत असूनही भोस्ते जगबुडी नदीवरील पुलावरून शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, वाहनचालक सध्या प्रवास करतात. 4 वर्षांपूर्वी पुलाच्या एका बाजूला मध्यभागी तडा गेला होता. त्यामुळे पुलाची सुरक्षितता ऐरणीवरती आली होती. जिल्हा परिषद बांधकाम विभागानं दोन्ही नाला तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी करत दुरुस्तीचे सोपस्कार पार पाडले होते. पूल दुरुस्तीचा प्रस्तावही मंजुरीसाठी वरिष्ठ पातळीवरती पाठवण्यात आला होता. मात्र पुलाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव लाल फितीत अडकून पडलेला आहे. धोकादायक पुलाच्या डागडुजीसाठी काँग्रेस पक्षासह विविध स्वयंसेवी संस्थांनी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही पदरी मात्र निराशाच पडलेली आहे. प्रशासनाकडून सातत्याने लवकरच दुरुस्ती होईल असं दिलेलं आश्वासनही सध्या फेल ठरलंय. पूल धोकादायक असतानाही प्रशासनाला पुलाच्या डागडुजीसाठी लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. त्यामुळे वाहनचालकांसह पादचाऱ्यांची सुरक्षितता आता ऐरणीवरती आलेली आहे. त्याच भोस्ते जगबुडी पुलावरून अवजड वाहनांची सतत वाहतूक सुरू आहे. महामार्गावरती दुर्घटना घडल्यास याच पुलाचा पर्यायी वापर म्हणून केला जातो. मात्र तरी प्रशासनाने ही बाब गंभीरपणे घेतलेली नाही. धोकादायक स्थितीत भोस्ते जगबुडी पुलावरती दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला दुरुस्तीसाठी सवड मिळणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. नगर प्रशासनाने भोस्ते पुलावरून अवजड वाहतुकीस मज्जाव करत तसा सूचना फलकही पुलावरती लावली होती. दंडात्मक कारवाईची तंबी देखील अवजड वाहन चालकांना दिली होती. मात्र तरी देखील या तंबीला न जुमानता भोस्ते जगबुडी पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सध्या सुरूच आहे. त्यामुळे हा पूल आणखीनच कमकुवत बनत चालला आहे.
मान्सूनचा हंगाम जसजसा जवळ येत आहे तसतसा कोकणात मुसळधार पाऊस पडतोय. कोकण रेल्वे आपल्या रेल्वे सेवांची सुरक्षितता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी आपले प्रयत्न सध्या वाढवत आहे. पायाभूत सुविधांची देखभाल, वाढीव गस्त आणि आपत्कालीन तयारी यावर लक्ष केंद्रित करून मान्सूनच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सर्वसमावेशक उपाययोजनांची मालिका लागू करण्यात आली. या प्रयत्नांचं उद्दिष्ट कमीत कमी व्यत्यय आणणे आणि ट्रेनचे सुरळीत आणि सुरक्षित संचलन सुनिश्चित करणे, अगदी प्रतिकूल हवामानामध्ये भौगोलिक सुरक्षा आणि ऑपरेशनल तयारीमध्ये लक्षणीय सुधारणांचा ट्रॅक रेकॉर्डसह कोकण रेल्वे पावसाळी हंगाम हाताळण्यासाठी सुसज्ज असल्याबाबत कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर संतोष कुमार झा यांनी सांगितलेलं आहे.
बारिश में हम बहुत डिटेल में मानसून प्रिकॉशन करते हैं. हर एक किलोमीटर कोंकण रेलवे का उसको हम फिजिकली मैन करते हैं रेल मेंटेनेंस वैन से, और हमारे staff foot by foot survey करते हैं. विभिन्न प्रकार के इक्विपमेंट्स लगाए गए हैं कोंकण रेलवे में और सारा जो मटेरियल 5-6 महीने के लिए ज़रूरत होता है उसको हम रखते हैं. फ्लड वार्निंग सिस्टम लगाया गया है और लगभग 675 लोग इस मानसून में 4 महीने स्पेशल पेट्रोलिंग करते हैं. हम 2-3 प्रकार के बड़े प्रोजेक्ट कर रहे हैं, जिसमें हम टनल बनाने का कार्य केरल में कर रहे हैं, पोर्ट कनेक्टिविटी का कार्य केरल में कर रहे हैं, 5 जोनल रेलवे में हम विद्युतीकरण का कार्य कर रहे हैं, सिग्नलिंग का कार्य हम हरियाणा में कर रहे हैं. इसके अलावा ऑपरेशन मेंटेनेंस का रेल का कार्य नेपाल में कर रहे हैं और भी कई दूसरे देशों में हम उसकी बिड में पार्टिसिपेट कर रहे हैं. इलेक्ट्रिफिकेशन का कार्य बहुत ज़ोरों से कर रहे हैं. ऑपरेशन मेंटेनेंस का कार्य नवी मुंबई मेट्रो में हमने शुरू किया है और भी मेट्रो में इस प्रकार के कार्य करने की योजना है और आगे कहीं भी मेट्रो कंस्ट्रक्शन के जो प्रोजेक्ट होंगे उसमें भी हम भागीदारी करेंगे. जो रत्नागिरी का कार्य लगभग दिसंबर तक पूरा हो जाएगा, वेरना में मार्च तक पूरा होगा, ठोकुर और उडुपी का कार्य पूरा हो चुका है और इंदापुर का कार्य मार्च तक पूरा होगा.
रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र सध्या जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नळ ही योजना राबवली जात आहे. परंतु योजना नेमकी कोणासाठी, लोकप्रतिनिधी, अधिकारी यांच्या भविष्यासाठी का ग्रामस्थांना पिण्याचे पाणी मिळावे यासाठी, असा प्रश्न सध्या राजापूर तालुक्यातील ग्रामस्थ करतायत. अशीच योजना राजापूर तालुक्यातील राबवली जात आहे. एकंदरीत ठेकेदार नेमका कोण, काम करतो कोण, काम पूर्ण होण्या अगोदर पूर्ण बिल काढून अधिकारी मोकळे, तसेच कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट, एवढ्यावरतीच हे थांबत नाहीत तर हे सब ठेकेदारी सर्व यंत्रणा आमची मॅनेज आहे असं देखील सांगितले जाते. तर एका ठेकेदाराने तर चक्क साहेबाला 1.5 लाखाचा मोबाईल गिफ्ट दिला असल्याचं छाती ठोकपणे सांगितलं जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात सध्या जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामाविषयी शंका उपस्थित केली जाते आहे.
त्या दिवशी मी साहेबाला सुद्धा बोललो पवारांना की गेटवॉल इकडे पाहिजे, ती तिकडे उलटी मारू शकतो आपण फिरवून, कारण ही ती ती इकडे घ्यायची आणि तिथे डबल हे करायचा, कारण तोच पाईप इकडे लांब तिकडे लांब करून घ्यायचा, म्हणजे ते दोन्ही पण सेफ्टी राहिलं असतं, हे सेफ्टी राहिलं असतं. पण ते तसं काय तो ऐकायलाच तयार नाही.
ठेकेदार जो आहे अनिरुद्ध पाटील, तो कधी इथे आलेलाच नाही आहे. परत तो कसला आहे काय आहे हे सुद्धा आम्ही गावकऱ्यांनी बघितलेले नाही आहे. आणि हा कोण माणूस काम करतो काय कळत नाही आहे. चांगल्या पद्धतीचं काम होत नाही आहे गावकऱ्यांच्या एस्टिमेटनुसार काम होताना कुठे दिसतच नाही आहे.
रावतवाडीला एक चिंबाटला आहे तो पण नाही.
जिथे दोन ठिकाणी आपण 2 फूट असताना काही ठिकाणी 1 फूट पण नाही खोदलं गेलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही लाईन, ते तिथे बघूया आपण.
दक्षिण कोकणात आठवडाभर मुसळधार पावसाची शक्यता सध्या हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पौर्णिमेला पावसाचं प्रमाण वाढणार असून समुद्राला देखील मोठ्या उधाणाची शक्यता वर्तवण्यात आली असून किनारपट्टी भागात सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता असल्याने किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. कल्याणशीळ रस्त्यावरती मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी झाली होती, याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागलाय. या वाहतूक कोंडीमुळे डोंबिवलीतील विद्यानिकेतन या शाळेला वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. वाहतूक कोंडीमुळे सकाळच्या सत्रातील मुलांना घेण्यासाठी बस वेळेवरती परत न आल्याने शाळेने दुपारचे सत्र बंद करावे लागले. कल्याणशीळ रस्त्यावरती वाहतूक कोंडीमुळे एका शाळेला तिसऱ्या सत्रात सुट्टी देण्याची वेळ आली. ही लोकप्रतिनिधींची लज्जास्पद गोष्ट आहे, अशी संतापजनक प्रतिक्रिया मनसेचे आमदार राजू पाटील यांनी दिली आहे. तर याबाबत विद्यानिकेतन शाळेचे संचालक विवेक पंडित यांनी तीव्र नाराजी देखील व्यक्त केली आहे.
काय सकाळपासून ट्रॅफिक जाम सुरू झालेलं आहे आणि सकाळी जेव्हा कळलं की तास तासभर सगळ्या बसेस लेट होणार आहेत, त्यामुळे एक विचार केला की सकाळच्या आलेल्या बसेस जर वेळेवर सोडायच्या असतील तर दुपारचे जे सेशन चालू होतं 5वी ते 8वी ते बंद ठेवणं आवश्यक आहे, कारण हा ट्रॅफिक जाम आज केवढा लवकर कमी होणार नाही. एकतर आपल्याकडे वाहन कशी चालवतात, दुसरं म्हणजे मेट्रोच्या कामामुळे सगळीकडेच गोंधळणे रस्ते आखूड झालेले आहेत आणि याच्याशिवाय ट्रॅफिकचं नियोजन जसं पाहिजे समन्वयाने तसं होत नाही आहे. त्याचा परिणाम शेवटी शाळांना भोगायला लागतो आहे. अर्थात आज ज्या मुलांचं आम्ही वर्ग घेतलेले नाही आहेत का सुट्टी दिली आहे त्यांना आम्ही पुढच्या आठवड्यात बोलवणारच आहोत, ज्या दिवशी सुट्टी असते.
ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे, ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे, त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे पाहणी केली आणि मी बोललो पण होतो की ज्या प्रकारे काम चालू आहे ते 100% ते वाहतूक कोंडी होणार आहे. इथनं अवजड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत. बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्यानंतर जे रस्ता सुटायला पाहिजे, तिसरी लेन अजून यांची साफ बनवून पण झाली नाही आहे. काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा, त्यामुळे तो काम रखडलेलं आहे. म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो MMRDAचा, मेट्रो MMRDAची, परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे.
म्हणजे तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले, मध्ये रस्ता केला, डिवायडर केला 2 महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला. म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नासाडी चालू आहे. ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा पोरांना सुट्टी द्यायला लागते. ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. या गोष्टी अशा भविष्यात घडू नये.
मी विनायक राऊत यांची माफी मागितली कारण एक शिवसैनिक म्हणून निवडणुकीच्या शेवटच्या 2-3 दिवसात राणेंच्या कार्यकर्त्यांकडून जो प्रकार मतदारसंघात चालू होता तो आम्ही रोखू शकलो नाही, म्हणून त्यांची माफी मागितली होती. मात्र राणेंच्या कार्यकर्त्यांनी लोकांच्या घराघरात जाऊन त्यांच्यावरती दबाव आणला, त्याचे व्हिडिओसुद्धा सध्या समोर आलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील 4-4 मंत्री सरकारमध्ये असताना यांना लोकांवरती का दबाव आणावा लागला याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि लोकांची माफी मागावी असं आवाहन वैभव नाईक यांनी कुडाळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेतून राणेंना केलं आहे.
लोकशाहीमध्ये लोकसभेचा पराभव आम्ही नम्रपणे स्वीकारलेला आहे आणि खरं तर विनायक राऊतांची माफी ही एवढ्यासाठी मागितली होती, कारण जो निवडणुकीच्या पूर्वी 2-3 दिवसमध्ये जो प्रकार सुरू होता तो प्रकार कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून आम्ही तो थांबवू शकला नाही आणि त्याबद्दल विनायक राऊतांची माफी मागितली आहे. खरं तर काही लोक माझ्या माफीबद्दल प्रश्नचिन्ह उभा करतात, परंतु त्या लोकांनी खरं तर लोकांची माफी मागितली पाहिजे, सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली पाहिजे, कारण हा मतदारसंघ प्राध्यापक मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, सुरेश प्रभू या सगळ्या खासदारांचा हा मतदारसंघ लोकसभेचा होता आणि त्यानंतर विनायक राऊतांनी सुद्धा हा मतदारसंघ त्याच वारशाने चालवला होता. परंतु या मतदारसंघामध्ये जे लोकसभेला झालं ते सगळ्यांना माहिती आहे. खरं तर लोकांची मागणी नसताना त्यांच्या घराघरात जाऊन त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल खरं तर या निलेश राणे यांनी माफी मागितली पाहिजे असं खरं तर असं अनेकदा त्यांनी सांगितलं आहे. परंतु uddhav thackeray आता कालच त्यांनी सांगितलं की आता पुन्हा एकदा विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहेत. लोकसभेमध्ये nitesh rane आणि त्यांनी सगळ्यांनी मोदींवर मतं मागितली होती आणि आम्ही उद्धव ठाकरेंवर मतं मागितली होती. आणि आता महाराष्ट्राची विधानसभा आहे, विधानसभेच्या मध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता uddhav thackeray दौरा करतायत तसाच दौरा आता पुन्हा येईल, त्यावेळी त्यांची हिंमत असेल तर तो दौरा अडवून दाखवा.
आमदारांच्या अपात्रतेबाबत पक्ष जो कोर्टात जाण्याचा निर्णय घेत आहे तो निर्णय योग्य आहे, कारण या आमदारांच्या अपात्रतेची याचिका अद्यापही प्रलंबित आहे आणि अशावेळी जर निकाल न लागता या निवडणुका घेतल्या तर लोकांच्या न्यायालयीन आणि लोकशाहीवरील विश्वास उडेल, अशी प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
आता कोर्टाच्या तारखावर तारखा गेल्या 2 वर्ष पडत आहेत आणि त्यामुळे आता त्या कोर्टाच्या तारखाबद्दल पक्षाच्या भूमिका म्हणून पक्ष आपली भूमिका मांडत आहे, पक्ष लढत आहे कोर्टामध्ये. परंतु आता जर हा निर्णय लवकर लागला, खरं तर या आमदारांची मुदत सुद्धा आता संपत आलेली आहे, त्यामुळे हा निकाल लवकर लागला नाही तर मात्र लोकांचा विश्वास कशावर राहील? आणि त्यामुळे त्यात आता पक्षाचे वरिष्ठ नेते त्यावर लक्ष टाकत आहेत. त्या संदर्भात पक्षांच्या पक्षप्रमुखांनी उद्धवजी ठाकरे यांनी भूमिका मांडलेली आहे.
एकात्मिक फलोद्यान विकास 18वी वार्षिक आढावा सभा नुकतीच श्रीनगर जम्मू काश्मीर येथे शेर ई काश्मीर कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यापीठात पार पडली. यामध्ये दापोलीतील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने सन 2023-24 मध्ये केलेल्या कार्याचं उत्कृष्ट सादरीकरण केल्याने विद्यापीठाला प्रमाणपत्र व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. एकात्मिक फलोद्यान विकास अभियान योजना दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या विविध 15 संशोधन केंद्रांवरती कार्यरत आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट मसालावर्गीय पिकांच्या उत्तम प्रतींची कलमे रोपांची निर्मिती करणे हे असून या माध्यमातून कोकणातील मसालावर्गीय पिकांखालील क्षेत्र वाढवणे हा उद्देश आहे. त्यासाठी संचालक सुपारी व मसाला विकास संचालनालय कालिकत केरळ यांच्याकडून दरवर्षी अनुदान प्राप्त होते. सदर योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांसाठी मसाला पिके उत्पादन तंत्रज्ञान व प्रक्रिया या विषयावरती मोफत शेतकरी प्रशिक्षण वर्ग संपूर्ण कोकणामध्ये विविध ठिकाणी आयोजित करण्यात येतात. श्रीनगर जम्मू काश्मीर येथे शेरी काश्मीर कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यापीठात पार पडलेल्या या सभेस उद्यानविद्या आयुक्त डॉक्टर प्रभात कुमार, राष्ट्रीय संशोधन केंद्र संचालक डॉक्टर विनय भारद्वाज, भारतीय मसाला पिके अनुसंधान संस्था कालिकतचे संचालक डॉक्टर आर दिनेश, सुपारी व मसाला विकास संचालनालय कालिकत केरळचे संचालक डॉक्टर होमी चेरियन यावेळेला उपस्थित होते. चिपळूणमध्ये जागरूक नागरिकांनी जीवाशी खेळणाऱ्या बेकरी चालकाचा चांगलाच पर्दाफाश केलाय. चिपळूण येथील केक ऑफ the day वरती महिला धडकल्या तेव्हा कीड लागलेले पाव, अस्वच्छ किचन आणि दुर्गंधीमध्ये बनवले जाणारे केक आणि बेकरी प्रोडक्शन हे सारं वास्तव चिपळूणमधील जागरूक महिलांनी समोर आणलेलं आहे. तर या गंभीर प्रकाराबाबत मनसे व भाजप पदाधिकारी यांनी केक ऑफ the डेचं प्रोडक्टची विक्री बंद करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. याचवेळी बेकरीमधील अस्वच्छता व उंदराने कुरतडलेले पावाचं चित्रीकरण करणाऱ्या पत्रकारांना देखील परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी हुसकावलेलं आहे. तर केवळ दोनच अधिकारी असल्याने संपूर्ण जिल्हा सांभाळणे कठीण असल्याचं अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय. रत्नागिरी जिल्ह्यात चुकीच्या पद्धतीने अन्नपदार्थ बनवणाऱ्या कंपन्यांवरती अंकुश ठेवण्यास अन्न सुरक्षा विभागाचे हात तोकडे पडत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
मी 2 दिवसापूर्वी असंच तिथे वरती काम होतं म्हणून आलेले. इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना, म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं. त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केलं, अंडी पडलेली, गॅस घाण होता वगैरे सर्वच. आणि आज 2 दिवस मी विचार करून, कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ the day म्हणून चिपळूण हे शॉप आपल्या कावीतळीत नवीन ओपन झाले, तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी छान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक बनतायत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातली मुलं खात आहेत, हे काही मला पटलं नाही. आज 2 दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे. तिथे बेस पडलेत, बेस खाली पडलेत, ते उंदरांनी खाल्लेले आहेत. परत तिथे काय म्हणतात त्याला, पाव आहेत, पावसारखं काहीतरी आहे, ते पण उंदरांनी खाल्लेले आहेत. अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे. टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे. आणि हे सर्व त्यांना दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला. हीच जर दुजोरी चालू असेल, हे भैया लोक इथे आलेत, भैया आहे तो कामगार दोन्ही पण, आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिकनी सांगावं. पब्लिकचा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे की नको.
पहिल्यांदा तुम्ही इथं कधी आला होता? तुम्हाला कसं
दोन दिवसापूर्वी आलेले.
टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही गेलात, तिथं काय पाहिलं?
उलटी आली मला, बाहेर आतमध्ये जाऊ शकले नाही.
काय ज्यावेळेला तुम्ही इथं आलात त्यावेळेला प्रथम दर्शनी कामगार इथं काय करत होता?
आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकतायत केक बनवून. त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली आहे की हे येत आहेत आणि ते येत आहेत.
रोटरी क्लब ऑफ मुंबई सेंट्रलच्या सहकार्याने क्लबच्या माजी अध्यक्षा काजल थडानी, संचालक आणि माणगाव तालुक्यातील मौजे शिरवली गावचे सुपुत्र दत्ताराम पांडुरंग शिंदे यांच्या माध्यमातून 10 जिल्हा परिषद शाळांना ई-लर्निंग किट व वह्या भेट स्वरूपात देण्यात आल्या. सदर कार्यक्रम दिनांक 20 जून रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा खांदाड येथे पार पडला. या कार्यक्रमाला क्लबच्या अध्यक्षा काजल थडानी, संचालक दत्ताराम शिंदे, माणगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष नामदेव पवार, डॉक्टर संतोष कामेरकर तसेच शैलेश भोनकर, खांदाड शाळा समितीचे अध्यक्ष महेश पवार, उपाध्यक्ष कैलास पवार, समाजसेवक विजय शिंदे, महेश महादेव पवार, संजय मालोरे तसेच मुख्याध्यापक वेद पाठक अंबुर्ले, संगीता धुमाळ, कार्याध्यक्ष परेश शिंदे, उपाध्यक्ष सुनील राबर, सचिव वैभव सत्वे, शिक्षक, विद्यार्थी आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
वो हमने नहीं सीखा, जो हमारे पास नहीं था जब हम बच्चे थे, वो उनको मिल रहा है, तो वो आगे और ज़्यादा बढ़े, क्योंकि उनकी लाइफ अलग है। हमारी लाइफ बहुत सिंपल थी, अब इनकी लाइफ बहुत भागा दौड़ी की है, ये चाहिए वो चाहिए, तो उनको प्लीज़ सब आसानी से मिलना चाहिए। और एक है, हम सब टीवी से ये सब हम बच्चों को नहीं सिखा सकेंगे कि इंसानियत कैसे, इंसान कैसे बने, वो बहुत इम्पॉर्टेंट है। और वो कौन सिखा सकता है? सिर्फ माँ बाप और टीचर्स। टीचर्स के साथ बच्चे बहुत टाइम गुजारते हैं, अगर उन्होंने उनको इंसान बनने का सिखाया तो वो लाइफ भर भूलेंगे नहीं।
डोनर कोण आहेत, तर त्या डोनरमध्ये बघाल तर SBI fund आहे आणि एक जॉस इंजिनिअरिंग ही एक कंपनी आहे. तर दरवर्षी नवीन नवीन मिळतात. पण मी म्हणेन खास स्वरूपाने काजल मॅडम आज इथे उपस्थित आहेत.
त्यांचे जे कॉन्टॅक्ट आहेत, काजल मॅडमने आज एवढे कॉन्टॅक्ट केलेले आहेत पैसे जमवण्यासाठी. तर मी त्यांना म्हटलं की मला आज या ठिकाणी 5 लाख रुपये पाहिजे. ते म्हणते एक आठवडा दे किंवा 10 दिवस. 10 दिवसात ते 8-10 जणांना फोन करून लागणाऱ्या पैशाची आज संपूर्ण सोय करून घेण्याची माहिती, हे एवढा सपोर्ट असल्यामुळे आम्ही एवढी मोठी धडाडी मारू शकतो.
पनवेल माथेरान रोड आदई गाव धबधब्यावरती काही व्यक्ती अडकल्याची माहिती संबंधित विभागाला मिळाली होती. ताबडतोब नवीन पनवेल अग्निशामक दल घटनास्थळी जाऊन धबधब्यावरती अडकलेल्या 8 मुली व 1 मुलगा यांचं वय अंदाजे 18 ते 20 दरम्यान होते. यांना रेस्क्यू करून डोंगरावरून खाली उतरवण्यात त्यांना यश आलेलं आहे. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.